नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राज कांबळे यांची इंडियन आर्मीमध्ये निवड, जिद्दीला मिळाले यशाचे पंख. कमवा शिका ते देशसेवा, राज कांबळेंची संघर्षमय यश कहाणी. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीतून पुन्हा एकदा कमवा आणि शिका या विचारांची प्रचिती आली आहे. गावचा सुपुत्र राज अशोक कांबळे, वय 20, यांनी अपार कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर तरुणांचे स्वप्न असलेल्या इंडियन आर्मीमध्ये निवड मिळवून संपूर्ण गावचा मान उंचवला आहे. सातारा येथे झालेल्या अग्निवीर भरती प्रक्रियेत राजने मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दोन्हीमध्ये यश मिळवत आपले स्थान निश्चित केलं. राजचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत, माध्यमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल येथे, तर उच्च माध्यमिक शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, ईश्वरपूर येथे झाले व मेकॅनिक इंजिनिअरिंगचे शिक्षण ईश्वरपूर येथे घेत आहे. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असतानाही त्याने स्वप्न पाहणे कधीच सोडलं नाही. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षापासून तो बँजो वाजवून व सेंटरिंगवरती काम करत कुटुंबाला हातभार लावत होता आणि त्याचवेळी देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगून रात्रंदिवस सराव करत होता. सकाळी 5 ते 8 आणि संध्याकाळी 4 ते 7 मैदान, रस्त्याच्या कडेला जिथे जागा मिळेल तिथे त्याचा सराव सुरू असायचा. आर्थिक अडचणींमुळे कोणत्याही अकॅडमीमध्ये प्रवेश न घेता घरच्या घरीच मेहनत करत तो पुढे जात राहिला. पहिल्या प्रयत्नात अपयश आलं, पण राज खचला नाही. दुसऱ्याच प्रयत्नात त्याने यशाला गवसणी घातली. सातारा येथील मैदानावर जेव्हा त्याची निवड जाहीर झाली, तेव्हा त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. कारण हा केवळ एक विजय नव्हता, तर संपूर्ण संघर्षाचा सन्मान होता. त्याच्या या यशामुळे आई, वडील, भाऊ, नातेवाईक आणि गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलं. गावात त्याचे स्वागत गुलालाच्या उधळणीने, घोषणांनी आणि जल्लोषात करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावूक होत राज कांबळे म्हणाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विचारांवर आणि आई वडिलांच्या मार्गदर्शनावरच माझी वाटचाल सुरू आहे. देशाच्या हितासाठी आयुष्यभर प्रामाणिकपणे सेवा करण्याचा माझा संकल्प आहे. आज राज कांबळे केवळ एक सैनिक नाही, तर संघर्षातून उभा राहिलेला प्रेरणादायी योद्धा आहे. त्याची ही यशोगाथा आज असंख्य तरुणांना सांगते, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द असेल तर स्वप्न नक्की साकार होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
हो, काय?
तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.